आणि सर्व आज आपल्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला देशमुख भैयाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आता सगळे खूप बोलले मी जास्त बोलत नाही एक मात्र सांगतो की एक मात्र नक्की सांगणार कि की संतोष भाईला ज्या ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना बरोबर मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव हे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढ आमचे संतोष भया तर आता गेलेतच पण यापुढ जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंड्याला रस्त्याने सुद्धा फिरून जाणार आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला त्या मुंड्याचा खिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं पाच हजार देशमुख कुटुंबियांना जर या पुढा त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायच इथून पुढे यांनी लोकांना आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव या ग्राह्यांना बघायचं हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय दोन जर माणसाच्या मुर्देत पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकर उघड्यावरती पाडायला लागला आज काय दशा आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं तुम्ही जर आमच्या लोक मानून जर तुम्ही तुमच्या आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमकं सांभाळलं कोणी सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले सगळ्याची भादग सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीच्या आरोपींना सांभाळायला लागले या मधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या तोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सर आरोपी केलं पाहिजे हे सशीला होणारच नाही झाली ना मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार शिक्कचं चा होईल सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चारशित कच्च झालं आणि त्याच्यातला एक आरोपी जरा बाहेर आला की मंत्री गोट्याने हमला <गणागी> आता तुम्हाला हीच भाषा बसली आता आमचा नावे लाज आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय संतोष भाई देशमुखांना जर आम्ही न्याय मागितलो तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झालंय आपण जर आहोत संतोष भायाकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले आम्ही संतोष भाईकडून बोललो की आम्ही जातीवादी आणि तुम्ही को आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला काळ्या घेऊन पाळतात ते काय आणि संतोष भायाला कुलूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाहीये का आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आज तुम्ही कोणत नाही वर्वणूक खाताय मग तुम्ही जातीवाजी नाही याला काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढच्या काळात आपण सावध राहा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा खावाटेल खराब खुतून बाहेर काढावं लागला न्याविराज आहे आपला आपला न्याविराजे आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसर असते कोणते मराठी आहेत आपण आपण सयम स्वयं बर जायचा जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवर हल्ले झाले तर उत्तर जसे कसा द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिले नाही आपण जर आपल्या समाजाच्या

असलेच पाहिजे यांच्या मुदख्यावर पाय देणारे असलेच पाहिजे या आपल्या म्हणते <णगी> जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या महाद्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूला बोलाल या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याचा पाठीमागा ठाम उभारायचं त्याला उघडं पडू द्यायचं नाही नेत्रोत् जाऊ जोड खट्यात तिकडं समाजाच्या बाजून त्यांनी ताब्यात देऊन देविद देऊन डबल मग त्यांना कचका करून परभणी <दणड़ागी> कशाला दे म्हणते यांना करू देतात यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला दे डबल दे त्रास देऊ द्या मग यांना काचका सांगू थोडं सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्याला इथे आपलं ना डायरेक्ट <laughs> <laughs> नाव असतं आपल्या ते दाट मोठे नाव नसतं त्यांच्या सर्व आकान बोकान हाकीन फाकीन आपण आपले अंगाचं नाव नाही घेत उंच एक चापा लागेल डायरेक्ट नाव आणि त्यांच्या टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत त्याला राज्यात फिरून देत नाही तेव्हा फक्त थोडा बी तेव्हा थोडा देऊन द्यायचा सापडू द्या किंवा किलू मिळू द्या याला राज्यातच फिरून देत नाही धन देशमुखला धाक्या देता माजुरी दे तुमची त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय त्याने की त्या डोळ्यात पाणी तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागले म्हणून ते धनंजय देशमुख बिचार रात्र मोटरसायकल निघत आहे आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते ओल फिरतोय साडूला घेऊन तुम्ही त्याला धमक्या देता देशमुख कुटुंब एकटा नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आणि लोकशाहीचा जाणवे घेऊन तुम्ही हप्पाचं काम नाही तो तुमच्या एकट्याचा भाव नाहीये तो आमचा सगळ्यांचा भाव आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटेल त्या दिवशी जर काय त्याने न्याय दिला नाही तर आम्हाला म्हणून आणि हॉस्पिटल बसलेले आणि समोरच्या सगळे मराठी तुमच्या भावाला नक्की न्याय देणार ही शब्द आणतो तुम्हाला आम्ही फक्त कायद्याला मानतो कायद्या सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्दावर एक मराठी शांत आहेत सगळ्याला फासावर लटकवतील एकही सुटणार नाही सगळे आरोपी पकडले जातील ही शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग नाही केला सांगू आपण मराठी काय असतो आपल्या पाषी कोणाची केली जात नाही आपण जन्मालापासून भडे परत आणि फक्त मराठ्यांचा आदर आणणार ज्यावेळेस मराठीवर संकट येईल मी फक्त मराठ्यांच्याच मागून असणार मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही फक्त मराठे तुटून एकत्र येत जा मला पाऊस बघायचा नाही एक आणि सगळ्यांना उभा जायचं काम हातातले पेपर मराठ्यांचे कायम दाखवायची जरी राजकीय नाव वाचले तरी पण राजकीय नाव बघितलं की काय काय बाहेर निघत हे चुकले यांना बी सोडायचं पण ज्यावेळेस वेळेस संकट येईल त्यावेळेस इथून पुढे घराघरातल्या मराठींनी माता मावल्याचं बाहेर पडत जा माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे जातीवरच संकट परतून लावायला एकजूट दाखवावी लागती संतोष भया देशमुखांना न्याय देण्याचा निडा या समाजानं उतरलाय न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी माग सरकायचं नाही उद्या पाच हजार केला पुण्यात मोर्चा आहे पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना वाढ संतोष भयाचे लेखीन आपल्याला हात दिली सगळ्यांनी ते मोर्चा सहभागी व्हा रविवारचा दिवस आहे एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाही फिरायला गेले तरी चालाव आपल्या लेखकीच्या हाकेसाठी नंतर कधी का फिरायला काही जणांना जायचं तर जा पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभाग घा तिथं सुद्धा सर्व राजकीयचे कानावर कुंकुरीचे राजकीय मुळे काय काही कमताय कधीतरी आपण ठेवण करा असू द्या कुणी पण मागणी का हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं ज्या वेळेस करायचा त्यावेळेस करायचा असतो पण ज्या वेळेस आपल्या काळजाला बांधायला लागले ना त्यावेळेस पक्ष सामाजिक संघटना ग्रुप सगळ्या बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट जा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्यांनी या देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत तात्तीनं त्यांच्या पाठीशी वारा वेळ आली तर पुन्हा एकदा बीड सह जिल्ह्यात जिल्ह्यात पुन्हा परभणीसह डबल मोर्चे घेऊन पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकाने मागं सरकू नका आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना परभणी जिल्ह्यातून आमची विनंती आहे मोक्यातले आरोपी आणि हत्यातले आरोपी हे कोणी पण एकच आहे खंडणी मुळात हत्या झाली सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल करून याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे ज्यांनी आरोपीला सांभाळले जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गेले हे सगळ्याचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सहा आरोपी करा ही मुख्यमंत्र्यांना विनंती आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे ज्या दिवशी मुख्यमंत्री त्यांच्या त्या मंत्र्यांना आणि त्यांच्या था आमदारांना आणि आरोपींच्या पाठीशी घालून साथ द्यायला लागले त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार आहे मुख्यमंत्र्यांना जाहीर सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय सुरा परंतु यानंतर सगळ्यांनी गुस्त्यांचे श्रद्धांजली प्रकारे यानंतर